हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये छान असं चेरी टोमॅटोची चटणी बनवूयात. तर आता पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल प्रमाणात घातलेलं आहे. खूप छान लागते ही आंबट गोड छान मस्त अशी चटणी. तुम्ही कशी करता ते मला सांगा किंवा काय कशी करता, कोणत्या टोमॅटोची चटणी करता ते सांगा. तर आज जिरे टाकलेले आहे तेलामध्ये, जिरे लसूण टाकलेलं आहे, मिरचीही टाकायची आहे आपल्याला बारीक करून, छान लागते आणि खूप छान होतं ते चटणी, खूप छान लागते चपातीबरोबर वगैरे. थोडासा कांदाही घातलेला आहे मी आणि छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. जेवढी फोडणी छान तडतडणार तेवढी चटणीला छान चव येईल. आणि मिरची लसूण थोडं वाटून घेतलेलं तेही मी घातलेलं आहे. छान असं हलवून घेऊन लालसर भाजून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. छान अशी चटणी बनते ही डब्यासाठी, रोज चपात्याबरोबर खाण्यासाठीही. तर छानच टोमॅटो साफ करून धुवून घेतलेले होते आणि छान असे त्यात लालसर कांदा वगैरे भाजला की मग हलवून घ्यायचे आहेत. पटकन 10 मिनटात ही किंवा 5 मिनटात चटणी बनते, आपल्या बनवण्यावर आहे. तर फोडणीला जेवढं म्हणजे असं हलवेल तेवढं छान चव येते, मस्त आहे डब्यासाठी वगैरे. आणि थोडीशी साखर आणि मीठ प्रमाणात घालायचं आहे, याला काही जास्त लागत नाही आणि पटकन होते. तर मीठ प्रमाणात घातलं, साखर थोडीशी टाकली, कोथिंबीरही घातली. छान असं आता बघा झाकून ठेवायचं आहे आपल्याला हलवून, परत पाणी सुटतंय नंतर शिजत, खूप छान बनते ही चटणी. तर आता बघू शकता थोडंसं शेंगदाण्याचं कूटही मी घातलेलं आहे चवीसाठी, खूप छान लागतं याच्यामध्ये, किंवा खोबरंही घालू शकता तुम्ही, पण मी शेंगदाण्याचं कूट घातलं, छान लागते. आणि आता झाकून ठेवूयात, मस्त लागते. आणि बघू शकता आता 5च मिनटात पाणी सुटतं याला, छान असं पाणी सुटलेलं आहे बघा, शिजत शिजतच मस्त पाणी सुटून छान होतात नरम टोमॅटो वगैरे. हे टोमॅटो आपण असे पावभाजीच्या त्या ह्यानी बारीक करू शकतो किंवा अख्खी ठेवू शकतो. छान शिजल्यावर काय ते नरमच होतात, त्याच्यामध्ये छान लागते. तर मी अख्खेच ठेवलेले होते, छान लागते मस्त. पळीने दाबले तरी शिजले की मग बारीक होतात, मस्त झालेले आहे. आणि अजून 5 मिनटं झाकून ठेवली की चटणी आपली तयार झालेली आहे मस्तच. चपातीबरोबर खूप छान लागली ही चटणी. तुम्ही करून पहा आणि तुम्ही कशी करता जरूर सांगा आणि माझी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आणि छान छान मस्त व्लॉगसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा.
तर छान झाली चटणी. 5 मिनटं झाकून ठेवलं आणि नंतर परत मग परत बघितलेलं आहे पलटी मारून, तर खूप छान चटणी मस्त तयार झाली आणि गॅस बंद करून ठेवलेला आहे. आणि नंतर परत म्हटलं चला आजीला जरा भरवून घ्याव्या म्हणून आजीला मग मी भरवणार होती. तर शिजवून घेतलेल्या शेवाळ्या आजीसाठी तेही तुम्हाला शेअर करीन, शेवाळ्या कशा आईने पाठवलेल्या होत्या. आणि हे बघा चटणी तयार झाली आणि गॅस बंद केलं आणि थोडा वेळ तिथेच झाकून ठेवलेलं आहे. अजून म्हटलं थोडीशी नरम होईल म्हणून. तर चला पुढच्या वळूयात आता आपण, हे करूया, आजीला भरवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आणि आता इथं बघा मिशोवरून मी टॉप मागवलेला ते तुम्हाला दाखवत आहे. खूप छान आहे हा टॉप, कुठेही शाळेत वगैरे मुलांना सोडताना वगैरे घालू शकतो. कॉटन आहे, छान मस्त आहे. गरमीमध्येही हा खूप अट्रॅक्टिव्ह लुक देणारा टॉप आहे.
हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असा मस्त टॉप मी मिशोवरून मागवलेला आहे.
खूप छान कुर्ती मला मिशोवरून मी मागवलेली आहे आणि खूप छान आहे.
खूप छान मस्त आहे लुक आणि कलरही खूप छान आहे.
तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा.
तुम्हाला आवडले तर जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा.
खूप छान मस्त लुक आलेला आहे आणि कपडाही खूप छान आहे, लॉंग आहे आणि मस्त आहे.
खूप छान लॉंग आहे आणि मस्त आहे, दिसायला अट्रॅक्टिव्ह आहे आणि मस्त आहे.
तर तुम्ही हे आवडले तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा.
तुम्हाला आवडली तर नक्की घेऊ शकता. खूप कमी प्राईजमध्ये मिशोनं काही गलत तरी प्राईस ठेवली नाही ना याची.
मिशो हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो लोक याच्यावरून शॉपिंग करतात आणि तुम्हाला जर नाही प्रोडक्ट्स आवडले तर तुम्ही ते 7 दिवसामध्ये अगदी इझिली रिटर्नही करू शकता.
खूप जाड आणि कपडा कॉटनमध्ये आहे. खूप छान मस्त कलरही आहे. तुम्हीही घेऊ शकता. नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा.
खूप छान मस्त आहे. तर आता बघू शकता इथे पुढे मसाला लागणारा 2-3 दिवसाचा वाटून ठेवला. म्हटलं चला फ्रीजमध्ये तर राहतोच. तर याच्यामध्ये मी काजू बदाम काजू घातलेला आहेत आणि थोडंसं लसूणही घातलेलं आहे, मिरचीही घातलेली आणि छान जिरे वगैरे लवंग घातली आणि छान असं मसाला बनतो हा. मिक्सरला वाटून ठेवायचा. भाजीला वगैरे भाजीची ग्रेव्ही छान होते आणि भाजी घट्टही छान येते, मस्त होते. तर ही वाटून ठेवला. आणि आता इथं बघा आजीला मी असे शेवाळ्या भरवलेल्या. तर आता ह्या आंघोळ घालणाऱ्या ताई आहेत, खूप छान आहेत. आंघोळ वगैरे घालून आईची खूप छान सेवा करतात. तर छान मस्त असं केस वगैरे बांधले त्यांनी. आणि ही वेळ कधीच म्हातारं होण्याची आपल्यावर कधीच कधीच म्हातारं पण येऊ नये, माणूस अमर असावा खरंच. आणि ही वेळ लय बेकार. चांगलं जीवन असेल, करणारी चांगली असली तर खरं खूप चांगलं जीवन आहे, नाही तर लास्टच्या टायमाला आपलं खूपच म्हणते ती का नाही तसं हे आहे. पण जाऊ देत, आपल्या सर्वांवरच ही वेळ येणार आहे. आणि मस्त अशी आजी खात होती, पण सगळं सांडत होती अंगावरती. तर ह्या हे पाजत होत्या, छान बिस्किट पाजत होत्या. म्हटलं थोडं भूक लागली होती आजीला, भूक तर कधी लागत नाही, आजी बोलत नाही, पण मी म्हटलं भरवा. आणि चला तर आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं माझा बड्डे आहे म्हणून मी शॉपिंग करायला गेलेले आहे दादरला, ते मी तुम्हाला शेअर करेन. चला तर बाय बाय, भेटूयात लवकरच. स्वामी समर्थ.